नमस्कार शेतकरी मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज परभणीच्या खंडोबा गाई बाजारामध्ये आलेला आहे. तर मित्रांनो, खूप चांगल्या क्वालिटीच्या गाई आलेल्या आहेत, संकरित पण गाई आलेल्या आहेत मित्रांनो, गावरान पण गाई आलेल्या आहेत. संपूर्ण गाईची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो. जास्त का मोठा व्हिडिओ होणार नाही मित्रांनो, तरी पण शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्याच्या गाईच्या काय किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न करतो. आज दिनांक 6 नोव्हेंबर 2025, वार गुरुवारचा हा मित्रांनो आठवडी गाई बाजार आहे. तर पाहू शकता मित्रांनो, एक नंबर गाई आलेल्या आहेत. यांचं पण चॅनल आहे मित्रांनो. दादा, चॅनलचं नाव सांग.
पशुप्रेमी ब्लॉग.
तर यांच्या चॅनलवर पण मित्रांनो गाई बाजारचे व्हिडिओ असतात. ते त्या साईडला मित्रांनो मंठा बाजारचा त्या साईडला व्हिडिओ बनवतात. तर कोणाला पाहिजे असेल तर व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर यांच्या चॅनल जाऊन सबस्क्राईब करा मित्रांनो. सुरुवात करतो. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, एक चांगल्या क्वालिटीच्या गाय आलेल्या आहेत मित्रांनो बाजारामध्ये. तर दाखवतो तुम्हाला काय किंमत आहे. तर दादा, किती तीन गाय आणलेत ना? तीन गाय आणलेल्या आहेत. काय सांगली हो याची किंमत?
ते सांगायला 35,000 रुपये.
35,000 रुपये किंमत सांगाल. तर गाईच्या खाली काय आता?
त्याच्या खाली गोर आहे.
गोरा आहे का? दुधाची गॅरंटी काय याची?
2-2 लिटर.
2-2 लिटरची गॅरंटी पक्की आहे ना? कधी विल्ली?
ती येली रात्री.
रात्री विल्ली का? तर मित्रांनो, 2-2 लिटर दुधाची गॅरंटी आहे. तर तुम्हाला गाईचा काय कासोटा मी दाखवत नाही. हिची काय म्हणली किंमत?
ती इकली 30,000 रुपयाला.
30,000ला विकली का? काय हिच्या खाली होतं?
तिच्या खाली गोरा.
दुधाची गॅरंटी काय होती हिची?
फुल गॅरंटी.
फुल फुल गॅरंटी मित्रांनो. 30,000ला गाय दिलेली आहे यांच्यापाशी मित्रांनो. गावरान टॉप क्वालिटीचे गाई असतात यांच्यापाशी. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हिची काय म्हणली किंमत?
ती इकली 28,000.
28,000 मित्रांनो विकलेली आहे. व्यापारी आहेत मित्रांनो, यांच्यापाशी टॉप क्वालिटीच्या गाय असतात. तर कोणाला पाहिजे असेल तुम्ही येऊ शकता. कोणते कोणते बाजार करता हो तुम्ही?
परभणी, लोहा, गंगाखेड, पाच.
हां मित्रांनो, जवळपास संपूर्ण गाई बाजारामध्ये असतात. तर तुमचा फोन नंबर सांगा.
9763501878.
तर गॅरंटीचं काही असतं तुमच्यापाशी?
गॅरंटी
मायांगाई सगळ्याची संपूर्ण गॅरंटी असते ना? तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर कोणी कोणी गिऱ्हाईक आलं तर थोडं 10,000 एक रुपयानं कमी जास्त होईल ना?
होईल होईल होईल.
तर मित्रांनो, तुम्ही येऊ शकता या ठिकाणी यांच्यापाशी खरेदी करण्यासाठी. चांगल्या क्वालिटीच्या गाय असतात मित्रांनो. आपलं चॅनलचं नाव सांगा, व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. नंबर सांगा पुन्हा तुमच्या आता.
9763501878.
कोण नाही, ते त्यांचंच आलं काय, माझं आलं काय? तर मित्रांनो, पाहू शकता, गावरान गाय मित्रांनो आपल्या बाजारामध्ये आलेली आहे. तर क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. काय सांगली किंमत याची? 35,000 ना? 35,000 किंमत सांगाल. तर गाव कोणतं आहे तुमचं? विरेगाव का? विरेगावची इथं इकडेच ना आपलं वसमतकडचं. विरेगावची मित्रांनो शेतकऱ्याची गावरान गाय आलेली आहे. किती दिवस घेईन विलायला?
8 दिवस बाकी.
8 दिवस घेईन. गाव कोणतं म्हणजे तुमचं? विरेगाव ना? फोन नंबर सांगा तुमचा.
8830574662.
दुधाची गॅरंटी काय?
2 लिटर.
2 लिटर दुधाची गॅरंटी मिळेल मित्रांनो. शेतकऱ्याची गाय आहे. नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. त्या ठिकाणी मित्रांनो सौदा झालेला आहे. केवढा सुटी दादा?
64 लागली, 75 ला.
मित्रांनो, 64,000 म्हणाल तुम्ही तर 75 काय म्हणाल की सौदा झालेला आहे मित्रांनो या ठिकाणी. तर दादा, काय सांगली किंमत याची?
75 सांगितली.
75,000 सांगायला तर किती वितान आहे?
दुसऱ्या नाही.
आता किती मध्ये लागलेली आहे?
आता आता येते आता.
आता येते आता.
आता येते का?
हा, आता येते.
वियाला झालेली आहे मित्रांनो. तुमचं गाव कोणतं आहे?
टाकळगाव.
दुधाची गॅरंटी काय?
दुधाची गॅरंटी 15 लिटर देऊ.
15 लिटर दुधाची गॅरंटी पक्की. तर तुमचा फोन नंबर सांगा.
हा, 80 80 31 85 25.
हा, किती म्हणजे दुधाची गॅरंटी?
हा, 15 लिटर.
15 लिटर दुधाची गॅरंटी पक्की.
हो, पक्की.
मायांगा सड्याची गॅरंटी पक्की. मित्रांनो, यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. याच्यामध्ये येते ना?
हा, याच्यामध्ये.
याच्यामध्ये येते मित्रांनो.
एकदा आमच्या माणसाला युट्यूब.
तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता गायचा सौदा झालेला आहे. गाय पण खूप मित्रांनो चांगली आहे. याच्यामध्ये गाय आहे. दादा, गाय केवढ्या घेतली?
मागून घेतली.
घेतली केवढ्या घेतली? 75,000 घेतली ना? गाव कोणतं म्हणजे तुमचं?
धनगर टाकळी.
धनगर टाकलीची. मित्रांनो, शेतकऱ्यांनी या ठिकाणी यांच्यापासून गाय विकत घेतलेली आहे. किती दुधाची गॅरंटी दिलेली आहे?
9 लिटरची.
9 लिटर दुधाची गॅरंटी दिलेली आहे. तर तुमचा फोन नंबर सांगा.
7020 16 71 51.
हा, तुमच्यापाशी 12 महिने अशा गाई असतात ना?
हा, 12 महिने.
व्यापारी आहेत मित्रांनो, चांगल्या क्वालिटीच्या गाई असतात त्यांच्यापाशी.
एक नंबरची.
तर मित्रांनो, गाय घेतलेली आहे टाकळगाव ना? टाकळगावच्या मित्रांनो शेतकऱ्यांनी गाय घेतलेली आहे. तर तुम्हाला ह्या क्वालिटीमध्ये गाय पाहिजे असेल तर त्यांचा नंबर माटेगावच्या नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. गावरान आहे ना?
हो.
तर मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याची मित्रांनो एक नंबर गावरान गाय आहे आपल्या परभणीच्या खंडोबा गाय बाजारामध्ये आलेली आहे. क्वालिटी तुमच्या समोर आहे. गोरा आहे याच्या खाली, गोरा आहे मित्रांनो याच्या खाली. तर काय सांगली हो किंमत याची?
32 32.
32,000 रुपये किंमत सांगा. आणि किती होता नाही?
दुसऱ्यानं.
आणि दुधाची गॅरंटी काय?
दूध 2-2 लिटर आहे.
2-2 लिटर पक्की गॅरंटी.
ओके.
कधी विली?
काल.
काल विलेली आहे मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
9970 73 71 90.
9970. तर मित्रांनो कोणाला ही गाय पाहिजे असेल तर यांचा नंबर दिलेला आहे, पाहू शकता. गावरान गाय आहे, एकदम शांत गाय आहे मित्रांनो.
पहिलीच लहानपणा.
तर राम राम मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्यांना मित्रांनो या ठिकाणी आपल्या परभणीच्या खंडोबा गाय बाजारामध्ये एचएफ गाय आहे ना, एचएफ गाय मित्रांनो या बाजारामध्ये आलेली आहे. तर शौर्य काय सांगली हो किंमत याची?
45 सांगितलं.
45,000 का? दुधाची गॅरंटी काय?
दूध 10 लिटर.
10 लिटर पक्की गॅरंटी. आता किती दिवस घेऊन विलायला? म्हणजे विलेली आहे का?
काय म्हणले? हा, वेलेले.
हिच्या खाली काय
2-2.5 महिने झालेले वाजून.
बोर आहे का? वासरू मेलं का? तर तुमचा फोन नंबर सांगा.
9834018351.
तर कमी जास्त किंमत होईल ना मित्रांनो? किंमत कमी जास्त होईल. क्वालिटी पाहू शकता, अडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. 45,000 रुपये किंमत सांगाल तर व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. मित्रांनो परभणीच्या बाजारामध्ये काकांना देवणी जातीची मित्रांनो गाय आणलेली आहे. क्वालिटी पाहू शकता, एकदम शांत गाय आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, एकदम शांत आहे. काका गाभण आहे का?
हो का, आपण आहे.
किती महिने लागलेली आहे?
8 दिवस बाकी आहेत.
8 दिवस बाकी आहेत. आणि किती वितान आहे?
दुसऱ्यांचं ही बी
दुसऱ्यांना आहे मित्रांनो. दुधाची गॅरंटी काय याची?
2-2 लिटरचं आहे.
तुमचा फोन नंबर सांगा.
9970 73 71 90.
हां, देवणीमध्ये येते ना प्युअर? मित्रांनो प्युअर देवणीमध्ये आहे, पाहू शकता तुम्ही, काळ्या कलरमध्ये येते देवणीमध्ये. तर कोणाला पाहिजे असेल तर यांचा नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. काका मायांगा साड्याची गॅरंटी पक्की राहील ना?
सगळी गॅरंटी.
पक्की राहील मित्रांनो. शेतकरी आहेत,
देऊ नका म्हणा.
कॉन्टॅक्ट करू शकता, नंबर दिलेला आहे.
म्हणायचं मग जबान गेली.